हॅलो फ्रेंड, मित्रांनो, बऱ्याच जणाला त्यांची आन्सर की काढता येत नाही किंवा त्यांचे जे मार्क आहेत ते बघता येत नाहीत, त्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवत आहे. ठीक आहे. आता अंडर ग्रॅज्युएटची आन्सर की आलेली आहे NTPCची, पण बऱ्याच जणांना ती काढता येत नाही किंवा आन्सर की काढली तरी त्यांचे मार्क बघता येत नाही. आता मार्क आपण दोन प्रकारे बघू शकतो. पहिली गोष्ट म्हणजे तुमची आन्सर की बघितल्यानंतर त्यामध्ये चुकीचे किती प्रश्न आहेत तुम्ही सोडवलेले, चुकीचे आन्सर किती दिलेले आहेत आणि बरोबर आन्सर किती दिलेले आहेत, या दोन गोष्टीवरूनही तुम्ही तुमची मार्क काढू शकता. आणि दुसरी शॉर्टकट मेथड म्हणजे मी जे खाली दुसरी लिंक दिलेली आहे चेक मार्क अँड रँक, त्या लिंकवर जाऊन तुम्ही डायरेक्ट तुमचे मार्क काढू शकता. म्हणजे तिथे तुम्हाला तुमचे मार्क दिसतील. तर ते कशा पद्धतीने काढायचे हे आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण बघणार आहोत. ठीक आहे. तुम्ही म्हणताल सर बरोबर आणि चुकीच्या मार्कावरून कसं काढता येतं, तर तुमची आन्सर की बघितल्यानंतर तिथे तुम्ही टिक केलेला पर्याय आणि उत्तर काय आहे हे दिलेलं असतं आणि त्यावरून तुमचे किती प्रश्न चुकले, मग त्या प्रत्येक 3 प्रश्नासाठी एक मार्क वजा करून टोटल उत्तर म्हणजे बरोबर आलेल्या प्रश्नातून तेवढी मार्क वजा करून तुम्ही काढू शकता. पण ते थोडंसं क्रिटिकल आहे, बऱ्याच जणांना तसे काढता येत नाही, त्यामुळे ह्या लिंकवर जाऊन आपण कसं काढायचं ते बघू. ठीक आहे. पहिल्यांदा आपण तुमची आन्सर की काढू. त्यासाठी तुम्हाला दोन गोष्टी लागतात. पहिली गोष्ट म्हणजे तुमची बर्थ डेट आणि दुसरी गोष्ट म्हणजे रजिस्ट्रेशन नंबर. ठीक आहे. आता दोन्ही पण एका स्टुडंटचं मी घेतलेलं आहे, त्या स्टुडंटची तुम्हाला आन्सर की आणि मार्क हे दोन्ही काढून दाखवणार आहे. ठीक आहे. बघा इथं बर्थ ऑफ डेट आहे त्याची 1 जानेवारी 97 आणि रजिस्ट्रेशन नंबर आहे W 62 40 72 52 711. बरोबर. आता या ठिकाणी डब्ल्यूच्या ठिकाणी काही मुलांना क्यू असेल, बघा क्यू असेल किंवा ए असेल काहींना डब्ल्यूच्या ठिकाणी, तर ते कन्फ्युज व्हायचं नाही, तो रजिस्ट्रेशन नंबरच असतो. आणि रजिस्ट्रेशन नंबर नेहमी बघा 11 अंकी असतो. किती अंकी आहे बघा, हा डब्ल्यू सोडून 11 अंक आहेत, बरोबर. 11 अंकी असतो आणि त्याच्या पुढे डब्ल्यू क्यू ए असे वेगळी लेटर असू शकतात. ठीक आहे. बघा आता आपण सुरुवात करू. पहिल्यांदा ह्या दोन लिंक तुमच्याकडे असल्या पाहिजेत आणि ह्या आपण व्हॉट्सअप ग्रुपवर आपल्या टाकलेल्या आहेत. ज्यांना पण बघायचे असेल किंवा ही लिंक भेटत नसतील त्यांनी मेसेज करा या नंबरवर. बघा 85 50 93 52 62, 85 50 93 53 झालं, 93 52 62. ठीक आहे. या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता, तुम्हाला ह्या दोन्ही लिंक पाठवल्या जातील आणि त्यावरून तुम्ही हे काढू शकता. ठीक आहे मित्रांनो. बघा आता आता आपण आन्सर की बघायला सुरुवात करू. या दोन लिंक तुमच्याकडे असल्या पाहिजे. पहिली लिंक म्हणजे तुमची आन्सर की बघण्याची आहे. ठीक आहे, त्या लिंकवर क्लिक करायच्या आधी तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर असा लिहून घ्या की जो कॉपी करता येईल. आता हा मी रजिस्ट्रेशन नंबर कॉपी करत आहे. का कॉपी करत आहे? तर तो मला तिथे टाकायचा आहे, तर तो माझ्याकडे कॉपी असेल तर मी डायरेक्ट पेस्ट करू शकतो, बरोबर. तुम्ही बघून पण लिहू शकता तिथे. ठीक आहे, आणि बर्थ डेट तर लक्षात ठेवू शकता तुम्ही. ठीक आहे, मग पहिल्या लिंकवर क्लिक करा. पहिल्या लिंकवर क्लिक केलेलं आहे तर तुमच्या पुढं आता नेट लागेलच, हे ओपन होईल. ठीक आहे, हे ओपन झाल्यानंतर मित्रांनो इथे तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर कॉपी केलेला आहे तो पेस्ट करा. केला पेस्ट, पेस्ट केलेला आहे. ठीक आहे, आता बर्थ डेट तुमची जी आहे इथं दिलेली ती 1 जानेवारी 1997 जी आहे ती टाकायची आहे. टाकली. आता हे तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन करे असं लिहिलेलं आहे, लॉग इन, बरोबर. त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केलं, सॉरी आपण कॅप्चा टाकायचा आपल्याकडून राहून गेला होता. ठीक आहे, तर तो आधी टाका. काय 35 67 51 टाकला. आता लॉग इन वर क्लिक करा. लॉग इन वर क्लिक केलेला आहे. लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे असे ओपन होईल. हे ओपन झाल्यानंतर आता बऱ्याच जणांना वाटते की सर इथं आन्सर की दिसत नाही, बरोबर. पण तुमच्या राईट साईडला बघा, मोबाईलच्या राईट साईडला मधोमध ऑल लिहिलेला आहे. त्या ऑलवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या ऑलवर क्लिक करा. ऑलवर क्लिक केलेलं आहे. ऑलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हेल्प डेस्क, ऑब्जेक्शन आणि कॅन्डिडेट रिस्पॉन्स दिसतंय, रिस्पॉन्सिव्ह. ठीक आहे, मग कॅन्डिडेट रिस्पॉन्स सीटवर क्लिक केल्यानंतर तुमची आन्सर की दिसते. ठीक आहे, मग ऑब्जेक्शनच्या ठिकाणी तुम्ही ऑब्जेक्शन करू शकता. म्हणजे एखादा प्रश्न जर तुमचा आन्सर बरोबर आहे आणि ते रेल्वेने ते चुकीच दिलेलं आहे तर ते ऑब्जेक्शन तुम्ही करू शकता. त्यासाठी काहीतरी फी आहे, ती पेड करून, जेणेकरून तुमचा तिथे मार्क वाढला जातो परत, बरोबर. मग आपला तिसरा जो ऑप्शन आहे कॅन्डिडेट रिस्पॉन्स शीट, त्याच्यावर आपण क्लिक करायचं आहे. कॅन्डिडेट रिस्पॉन्सवर त्याच्यावर क्लिक केलं की असा इंटरफेस येतो, ज्यामध्ये खाली click here to generate it असा म्हणून ऑप्शन आलेला आहे बघा, आहे क्लिक here. ठीक आहे, क्लिक here, बरोबर. इथं डेट पण आलेली आहे बघा. इथं NTPC काय लिहिलेलं आहे बघा, to download your response key for assignment RRB NTPC under graduate CBT 1. Direct इथं सांगते कोणत्या एक्झामचे आहे तुम्ही करताय ते, बरोबर. CBT 1 date पण दाखवतोय किती तारखेपासून किती तारखेपर्यंत झाली होती एक्झाम, 7 ऑगस्ट ते 9 सप्टेंबर 2025. आणि click here to generate it, here जो आहे त्या हेअरवर आपल्याला क्लिक करायचं आहे.
हेअरवर क्लिक केलेलं आहे मी. हेअरवर क्लिक केल्यानंतर ही झाली तुमची Answer key open झाली. आता तुम्हाला दोन गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत. काय करायचं आहे? पहिली गोष्ट म्हणजे वरती जो RRB लिहिलेला आहे बघा, RRE RRB DIGIALM, ते जे आहे ते तुम्हाला कॉपी करायचं आहे. का? तर ते तुम्हाला तुमचा मार्क काढण्यासाठी ती लिंक तुम्हाला लागणार आहे. ठीक आहे. रँक गुरुजी जी लिंक आहे खालची 2 नंबरची व्हॉट्सअपमध्ये सांगितलेली, त्यामध्ये तुम्हाला या लिंकची गरज आहे. तर RRB लिहिलेला आहे ना सगळ्यात वरती, त्यावर क्लिक करा इथं आणि त्याला कॉपी करून घ्या. कॉपी ऑप्शन आहे, कॉपी केलेला आहे मी, बरोबर. मी कॉपी केलं. आता कॉपी करून घेतल्यानंतर काय करायचं, हे आपल्याला Answer key डाउनलोड करून घ्यायची आहे, बरोबर. ही Answer key तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे. तर इथं प्रिंटवर ऑप्शन वरून येतं किंवा 3 डॉट वरून पण येऊ शकतं. आता इथं प्रिंट ऑप्शन वरून जर बघितलं तर इथं तुम्हाला डाउनलोड करता येईल. बघा इथं डाउनलोड सेव्ह टू PDF येतंय, बरोबर. सेव्ह टू PDF वर क्लिक केलं की तुमच्याकडे इथं साईडला PDF option येतोय, राईट साईडला, त्याच्यावर क्लिक केलं की तुमचा ही PDF download होईल. ठीक आहे. बघा आता इथं मला टाकायला आलेलं आहे, खाली सेव्ह वर क्लिक केलं की ती PDF download होऊन गेली. ठीक आहे. आता माझी PDF तर डाउनलोड झाली. आता इथून काय करायचं, बॅक जायचं किंवा त्या व्हॉट्सअपवर जायचं की दुसरी जी लिंक होते त्यावरती जायचं. आता मी दुसऱ्या लिंकवर जात आहे. बघा चेक मार्क्स अँड रँक लिहिलेलं आहे खालचं लिंक, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा तुमच्याकडे हा अशा प्रकारे ओपन होत आहे. आता इथं मुलांना काय प्रॉब्लेम येतो की Answer key URL काय टाकायचं इथं प्रॉब्लेम येतो. तर मगाशी मी RRBDI सांगितलेलं कॉपी करा म्हणून, ते कॉपी केलेलं आहे, ते इथं पेस्ट करायचं आहे तुम्हाला. ते मी इथं पेस्ट केलेलं आहे, केलं पेस्ट. त्यानंतर कॅटेगरी तुमची सिलेक्ट करायची आहे, म्हणजे कास्ट SC, EWS, OBC, UR, ST. आता या स्टुडंटची कास्ट आहे SC. ठीक आहे. होरिझॉन्टल रिझर्वेशन त्या ठिकाणी काहीही करायचं नाही. त्यानंतर खाली आहे झोन, तर झोन मध्ये तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे तुमचा झोन. तर त्याचा झोन कोणता आहे बघा, मुंबई सिलेक्ट केलं आणि त्यानंतर सबमिट क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची Answer key म्हणजे मार्क ओपन होतील. बघा याची मार्क ओपन झालेली आहेत, याची मार्क आहेत बघा 55. टोटल पूर्ण ओपन होतंय बघा. नाव, सगळं टोटल सोडवले किती, बरोबर, 64 राईट आले, रॉंग आले 26 आणि मार्क पडलेले आहेत त्याला 55, बरोबर. आणि मग हे डाउनलोड होत नाही बहुतेक, याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता तुम्ही तुमच्याकडे. बघा इथं तुमची तुम्हाला मार्क समजून जातील. काय डाऊट तुम्हाला यामध्ये? ज्यांना समजलं नसेल त्यांनी नीट लक्ष द्या. दोन लिंक तुमच्याकडे आहेत. आता ह्या लिंक जर तुम्हाला माहित नसतील तर त्यासाठी मी सांगितलं की व्हॉट्सअपवर 8550935262 या नंबरवर मेसेज करा. ठीक आहे, आपले व्हॉट्सअप ग्रुप पण आहेत मित्रांनो रेल्वेचा अभ्यासाचे, त्यामध्ये जरी ऍड व्हायचं असेल तर या खालील व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा, किंवा तुम्हाला रेल्वेचा अभ्यास करायचा असेल, काही डाऊट असतील, मार्गदर्शन पाहिजे असेल तरी या नंबरवर मेसेज करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही तुमची आन्सर की आणि तुमचे मार्क दोन्हीही बघू शकता. त्यासाठी तुम्हाला ह्या दोन लिंकची गरज आहे. ठीक आहे मित्रांनो, तर या लिंकसाठी पण मेसेज करा या नंबरवरती, मी तुम्हाला ती लिंक पण पाठवतो. ठीक आहे मित्रांनो, thank you friend.